मी संजना सचिन बोंडे, ग्रामपंचायत सांगोडा येथील सरपंच. माझ्या ग्रामपंचायत सांगोड्याची सात जणांची बॉडी आहे आणि काल परवाच्या न्यूजमध्ये माझ्यावर जे आरोप केले आहे की रपटा किंवा नाली याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे, तर त्या भ्रष्टाचार भ्रष्टाचार कसल्याही प्रकारे नसून त्याचे इस्टिमेट माझ्याकडे आहे, एम बीसुद्धा आहे आणि ते बिल प प्राप्त होण्यास थोडीशी लेट झालं होतं, त्यामुळे ते डब्बल त्याचा निधी उचलला आहे बा असं त्यांचा आरोप आहे. पण ह्या कसल्याही प्रकार क कसल्याही भ्रष्टाचार नसून मी एकचदा त्याचं बिल वितरित झालेलं आहे आणि ते राजकीय हेतूतून ते माझी बदनामी करण्याच्या प्रयत्नाने हे सगळे आरोप माझ्यावर करत आहे. वारंवार माझ्यावर ते धमकी किंवा अशा कसल्याही प्रकारची माझी बदनामीच, फक्त मी एक महिला सरपंच आहे त्यामुळे माझ्या ग्रामसभेमध्ये सुद्धा त्यांचा गदारोळ करण्याचा प्रकरण चालूच राहते. प्रत्येक ग्रामसभेला ते गदारोळ करतात. प्रत्येक वेळीस मी माहिती अधिकाराच्या माध्यमातून किंवा ग्रामसभेच्या माध्यमातून त्यांना वारंवार उत्तर देत आहो, तरी पण ते माझ्यावर खोटेच आरोप करत आहे. तशी माझ्या ग्रामपंचायतीची दोनदा चौकशी झाली असल्यास कुठल्याही प्रकारचा माझ्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार आढळला नाही आहे.
पुढची भूमिका काय राहणार? पुढे काय करणार?
माझी मला माझे जर माझ्यावरती जर आरोप असे जर वारंवार करत राहतील तर मी यांनासुद्धा पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे की यांच्यावर सुद्धा कारवाई, कठोर कारवाई करण्यात यावी.
मॅडम, त्यांनी आर टी आय टाकून माहिती गोळा केली आहे, त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
त्यांची माहिती ग्रामपंचायत ग्राम ग्रामपंचायतमधून ती त्यांना माहिती अधिकाराच्या माध्यमातून त्यांना प्राप्त झाली आहे, तरी त्यांनी त्या माहिती अधिकाराचा म्हणजे खोटे काटे तरी पण ते माझ्यावर आरोपच करत आहे. त्यांच्या माहिती अधिकाराच्या माध्यमातून त्यांनी विस्तार अधिकाऱ्याकडे किंवा सी ओकडे त्यांनी माझी तक्रार केली, पण त्या तक्रारीमधून स्पष्ट झालेलं नाही आहे की हे भ्रष्टाचार आहे म्हणून.
गायरान जमिनीचा काय मुद्दा आहे?
गायरान जमिनीविषयी म्हटलं तर माझ्याकडे दोन सात दोन हजार पंचवीसला माझ्या ग्रामपंचायतला दालमिया भारत सिम सिमेंट कंपनीकडून मा मला एक पत्र प्राप्त झालं आणि त्या पत्रावर मी विचार करून मी ग्रा दालमिया भारत सिमेंट कंपनीला माझ्या गावाहित संबंधित असे बारा मुद्द्यांची मागणी केली आहे आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी. त्यांच्याकडून मागणी पत्र मला मिळ लेखी स्वरूपात मिळाले आणि त्यांनी माझ्या मागण्या पूर्ण केल्या. त्यानुसार मी अधिनियम अडतीसनुसार मी माझ्या ग्रा मासिक सभेमध्ये अजिंठ्यावर विषय ठेवून मी प्रत्यक्ष त्यांच्यावर चर्चा केली आणि चर्चेतून तीन सदस्य आणि एक उपसरपंच आणि मी स्वतः सरपंच यांनी हा ठरावाला मंजूर दिली आणि मी ते ना हरकत प्रमाणपत्र त्यांना दिलं आहे. शा शासनाची ही गायरान जमीन ही आमच्या मालकीची नसते, ही शासनाची असते आणि त्याला आम्ही पत्र दिल्यानंतर त्यांना आदेश येईल की आमची मागणी आहे दुप्पट जमीन मिळावं आमच्या आम्हाला, तर ते दुप्पट जमीन देण्यास तयार आहे.